वरुड मोर्शी मतदारसंघाचे आमदार देवेंद्र भुयार यांच्या वक्तव्यानंतर अनेक राजकीय नेत्यांनी त्यांच्यावर टीका केली होती. मात्र आता आमदार अमोल मिटकरी यांनी आमदार भुयार यांच्या वक्तव्याची पाठराखण केली आहे. भुयार यांच्या विधानावर विरोधक राजकीय पोळी शेकण्याचा प्रयत्न करीत आहेत अशी प्रतिक्रिया स्पष्ट करून विरोधक अजितदादांच्या पक्षाला बदनाम करण्याचे षडयंत्र रचत असल्याचे स्पष्ट केले.
वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे आमदार श्री देवेंद्र भुयार यांच्या विधानाचा ज्या प्रकारे विपर्यास करून त्यावर राजकीय पोळी भाजण्याचा काही लोक प्रयत्न करतायत, त्यांनी ते वक्तव्य एकदा ऐकावं. विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांची अवस्था बिकट आहे, शेतकऱ्यांच्या मुलांची अवस्था बिकट आहे. मराठवाडा आणि विदर्भात अक्षरशः पस्तीशी ओलांडल्या मुलांना मुली भेटणंसुद्धा मुश्किल झालेलं आहे किंवा एखाद्या शेतकरी बापाच्याच मुलीला असं वाटतं की आम्ही शेतकऱ्याची सून म्हणून जाऊ नये. ही जी काही वस्तुस्थिती आहे ती त्यांनी त्यांच्या स्टाईलमध्ये मांडण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याचा सोयीच्या पद्धतीनं विपर्यास मीडियावर झाला आणि काही पक्षाच्या महिला प्रवक्त्यांकडून त्याला फोडणी देण्याचं काम झालं. माझी त्या प्रवक्त्यांना विनंती आहे की ज्यावेळेस ही बातमी चालली त्यावेळेस सोशल मीडिया किंवा मीडियामध्ये खालच्या कमेंट तुम्ही वाचाव्या. देवेंद्र भुयार काही इतकं वादग्रस्त किंवा चुकीचं बोलले नाही, ज्या पद्धतीनं ते रंगवलं जात आहे. ते एक स्वतः शेतकरी पुत्र आहेत. मी एवढंच या निमित्तानं सांगेल की त्यांच्या विधानाचा विपर्यास करून जाणीवपूर्वक अजितदादांना आणि त्यांच्या पक्षाला बदनाम करण्याचं हे विरोधकांचं षडयंत्र आहे.